पुढे जाऊन आहे ना देव बसणार आहेत, ते पण उठेन, पण आज उगार उठायला तयार नाही.
आज उगार उठायला जाहीर नाही, सकाळचं चालू
ते कसं आहे
इथं आपला काशा नाको आहे. काशा नाको काय बोलतो?
काय ना पापेल्यांचं वाटेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आपल्या गावातल्या राजाचं आगमन झाला आणि आज आहे साखर चतुर्थी. तर त्याच निमित्तानं आपला ब्लॉग होतोय. तर चला अख्ख्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपल्या गावात आपल्या देवळामध्ये पण गावकीचा राजा बसलाय आणि इथं आपला मंडळाचा पण एक राजा बसलाय मोठा. चला अख्ख्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तर तुम्हाला गावात जाऊन भेटतो. आता आपल्या आईच्या देवळात आलोय, इथं आपल्या गावकीचा राजा बसलाय आणि आतमध्ये बघू शकता इथं कीर्तन चालू आहे, भजन. इथं असं भजन वगैरे बसलाय आणि इथं आतमध्ये आपला राजा आहे. चला आतमध्ये जाऊन जरा थोडंफार तुम्हाला शॉर्ट दाखवतो. ओके, गावकीचे सल्लागार आणि जुने पंच आहेत. अरे बघा काय बोलता, आपला म्हणजे राजा कसा आहे म्हणजे पहिलेपासून?
पहिल्यापेक्षा व्यवस्थित आहे आणि आता भजन मंडळीचा प्रोग्राम चालू आहे. दरवर्षाप्रमाणे आम्ही भजन ठेवत आहेत.
मित्रांनो आपले काके इथं, काके काय बोलता, गणपती आला आपल्या गावाचा
हा, भारी एकदम आपला गणपती आल्यावर आपल्याला आनंद किती होते देव आल्यावर.
आजचे <laughs> एक नंबर. काल तुम्ही बघितलं असेल आपला याचा आगमन. आणि आपली जी मूर्ती असते गावकीची ती अख्खी मातीची असते.
देव आल्यावर एकदम आनंद गौरा गणपती आल्यावर आपल्याला.
काल दागे सगळ्या गावांच्या आता येतील असते सगळ्या. तर चला आता जाऊ राहिले आपल्या राजाजवळ. आपल्या गावकीच्या त्या एंट्रीला आपल्या गावकीचा राजा आणि या एंट्रीला आपल्या कोळीवाडाचा राजा, मोठी अशी मूर्ती आहे. तर चला तुम्हाला आतमध्ये जाऊन डायरेक्ट दाखवतो मूर्ती. आणि आपली गावात म्हणजे बॅक साईडची एंट्री आहे, आपले दत्त मंदिर आहे, तिथं पण जाऊ. तिथं पण गणपती बसला आमच्या मामाचा. एंट्री आहे ती इथून आहे आपल्याला, कारण की इथं आतमध्ये डेकोरेशन आहे. चला डेकोरेशन दाखवतो तुम्हाला.
आतमध्ये डेकोरेशन बघितलं असेल. आणि त्या बाहेर निघाल्यावरती मूर्ती आपली panvelkoliwadaचा राजा बघ, तशी मोठी अशी मूर्ती आहे. आणि जरा थोड्या वेळा तुम्हाला थोडी आपली बाईट दाखवतो. इथं आपण आलोय आणि आपली इथं आतू दिसते फक्त. आतू काय बोलतो?
काय नाही, आमच्या मंडळाला यावर्षी चोवीस वर्ष पूर्ण झाले आहेत. त्याच जल्लोषात, त्याच उत्सवात दरवर्षी आम्ही सण साजरा करतो आणि पुढेही असं साजरा करू.
बाई बाई काय बोलतो?
आमचे समित्र मित्र मंडळ panvelkoliwada चोवीस वर्ष पूर्ण आले आमच्या मंडळाला आणि यावर्षी आमची मूर्ती ही चौदा ते पंधरा फूट मूर्ती आहे आणि दरवर्षी आम्ही अ, एवढीच मोठी मूर्ती आणतो आणि मोठ्या उत्सवात आमचा हा सण साजरा करत असतो.
बारा फूट.
आणि आमचे सहकारी राज, त्याचं चांगलं सहकार्य असतो आणि तसेच अंशू असेल, कुणाल दादा, राज शहा आणि आ- आतू, परत अँट्रिक्स आणि दिल्ली.
राजे बिंगो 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 आणि
दिल्ली दिल्ली आर्टिस्ट आहे आपला गावातला.
मेन बिंगो बिंगो अध्यक्ष.
तुला गणपती बाप्पा. तुम्ही आतमध्ये मूर्ती बघितली असेल. आणि इथं आपला मामाचा पण घरी गणपती बसलाय, बाजूला मामाचा गणपती आहे. आणि इथं जेवणाची तयारी चालू आहे. मामी झालं का जेवण? हा मावशी वशील ते जेवणची तयारी चालू आहे, झालंय म्हणजे जेवण. आणि इथं गणपती बसले, बारीकशी मूर्ती बसली. गणपतीची मूर्ती बघली असेल. आणि आता आमच्या बहिणीचा टावला घेऊन ये, कुठं आले चालले. तर चला आता जाऊ डायरेक्ट पुढे जाऊ थोडा. मित्रांनो आता तुम्ही आपल्या गावकीचा राजा आणि कोलीवाड्याचा राजा आणि आमच्या मामाजवळ बघितलं असेल. आता आपल्या मोठ्या मामाजवळ चाललंय. तर चला कंटिन्यू राहा की ब्लॉगमध्ये. आता तिथं जाऊन तुम्हाला थोडा शूट दाखवतो. आता आपल्या मामाच्या मागच्या साईडून आलोय आणि जेवणाची तयारी झालेली वाटते. मामी काय करते? <laughs> जेवण झालं का मी?
झाला हो, सगळा झाला.
फक्त पापड झाला बाकी येईल. अरे मामा आता येतील आधी ती पोरं. म्हणजे मूर्ती दाखवतो तुम्हाला. मामा काय होतं मामा, आपल्या गणपतीला किती वर्ष आहे?
अकरा वर्ष.
हा, या वर्षाला डेकोरेशन वगैरे नाही, पुढच्या वर्षी नक्की बघायला भेटेल तुम्हाला डेकोरेशन.
गणपतीची मूर्ती तर बघली असेल. आणि मामा आपली मूर्ती म्हणजे कशापासून कशापासून तयार होते?
आपली जी मूर्ती आहे, ज्या जेव्हा आपली स्थापना झाली तेव्हापासून शाडू मातीची व पर्यावरणपूरक पेपर लगद्याची या स्वरूपात आपण गणपतीची मूर्ती दरवर्षी आपण आणतो आपल्या घरामध्ये.
पहिल्यापासून अशीच मूर्ती असते. चालू केली आरतीची तयारी. थोडं वेळ आरती होईल, नंतर उपास उपास सोडणार आहे मोकला.
सुख करता.
म्हणजे बसलं जेवायला मामा घाबरत काय बोलतो या अध्यक्ष आले यायचं आता. तर चला भेटू डायरेक्ट थोड्या वेळात. मच्छी मार्केटमध्ये मग मार्केटचा राजा बसलाय आणि इथं आपलाच ब्लॉग चालू आहे. मी दाखवतो गणपती. गावातल्या बायका वगैरे बसलाय. मार्केटचा राजा आहे आणि आपला ब्लॉग चालू आहे बघू एकदा बाहेरच. रामा का बसणे लागलं घरांच्या. मार्केट बंद झाला आता, कारण की वाजले ना दहा, आता साडेबारा वाजलेत, अजून गर्दी चालले. मग अशी बरीचशी गर्दी होती. आमचा रामा बसला इथं. रामा मग काय करतं? गप बसला एकटाच. पप्पा असं वाटलं बसला मला हाय कर आला. मामी बसले. मामी काय बोलता, जागरण का दिवसभर? हे आमची मामी बोलते मला ब्लॉग मध्ये घे आणि बोल नाही काही नाही. या जुगार बसला बारीकचा
मित्रांनो, इथं बघा छोटा जुगार बसलाय.
छोटा जुगार. काय मामा बारके वरांच्या बसला खेळायला.
यो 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 पक्का जुगार घेतो, यो जुगार घेतो.
यो यो बोल गेला या बोल बस बोल.
गर्दी बघा आता किती आले. राजभाई काय बोलतो, गर्दी किती आहे?
लय गर्दी आहे. एसकेचा रेकॉर्ड तोडायचा आपल्याला.
सगळे पोरं वाचले काटाले. जेवला का?
उपास आहे आज. याचा कोण
जेवायला पण टाइम नाही भेटला रे, एवढी गर्दी आहे.
पोरं आहे सगळे. मामा पण आहे. मामा मस्त कुर्ता गिर्ता घालून बसला. मामा काय बोलता?
हा हा बोल मामा अध्यक्ष आहे.
या आमचा डेकोरेशन बघा कसा झाला. मामा अध्यक्ष आमच्या या मंडळामध्ये. काय बोलतो राज?
सगळा खेळ याच्यावरती हा नसला तर सगळा खेळ याच्यावर आहे. हाच ना
ए काय बोलतो?
कोळीवाडचा राजाचा विजय असो.
तर आतमध्ये आला आपला भाई पण इथं थांबलाय. काय बोलतो राजभाई?
काय नाही,
मेन अध्यक्ष राजभाई काय बोलतो?
काय नाही, बाकी मजेत.
आपला सुरत पण आलाय बारकेला घेऊन पाय वाटायला. सकाळी सुरत बसले ना पूजा? होय.
राज काय बोलतो?
काय नाही दादा, काय बोलू?
<laughs> गर्दी कशी आहे? बघू शकता तुम्ही कशी गर्दी आहे. राज लाजते सध्या. राजला सध्या ब्लॉग व्हायरल होते लागले.
वेगळं बघत असाल लाईन मध्ये गुफेमध्ये या, डायरेक्ट डायरेक्ट दर्शन घेऊ नका.
या लाईन मध्ये या.
मी मगाशी बघितलं इथं गुफा आहे, गुफामधून पब्लिक आहे सगळी. तर चला नाही थोड्या वेळात भेटतो. तर आपण आलो आपल्या तिसऱ्या गलीमध्ये आणि तिसऱ्या गलीचा हा राजा बघू शकता आणि ही सगळी त्यांची राजाची प्रजा. आणि इथं आपला संतोष भोईर, इथला संतोष भोईर म्हणजे खास माणूस आहे इथला. संतोष भोईर काय बोलतो?
तर तिसऱ्या राजा बारीकपणी असताना मी मांडवायचो. आमच्या आता बरं आमचे पंधरा सोळा वर्ष आले ना तिसऱ्या राजाला. अं, अजूनपर्यंत आम्ही मानतो आज सोळा वर्ष आहे आमचा. बोला तिसऱ्या राजाचा.
आम्ही आमच्या गल्ली जवळ आहेत आणि अर्जुन भगत आपले जिंकलेले आहेत. बघत पोरं नडे काय सोय करतात अर्जुन भगत.
चारशे रुपये जिंकलं अर्जुन भगत दादा जिंकलाय.
<laughs>
अरे पण ते शिमला हॉटेलला गेलो तरी किती बिल होईल रे?
कमीत कमी पाचशे सहाशे.
शिमला दुसरा
त्याचा गैरफायदा घेतला ना तरी पण दोन हजार बिल होणार.
तेच ना. अरे भाऊजी भाई काय बोलतो?
नाही, ते आपण काय करू माहिती, मग वेल्वेटला जाऊ.
वेलवेटला जाऊ.
Velvet option Arjun, velvet option चांगला आपल्यासाठी, वेल्वेटला जाऊ आपण.
अरे माझ्या कानालाच काहीतरी असं ऐकायलाच नाही मला काय.
या अर्जुन भगत आहे ना, तो कमीत कमी चार ते पाच हजार रुपये जिंकलाय. हा.
तर अर्जुन चार ते पाच हजार रुपये जिंकलं, त्याच्यातलं फक्त हजार ते दोन हजार रुपये खर्च करा, बाकी मी खर्च करू. चल दोन जुने मित्र, दोन जुने मित्र,
हा. दोन जुने मित्र गणेश मामा आणि आपले जगन काका.
आम्ही जरी आम्ही दोघ जण जुने दोस्त आहेत, पक्का कोंबड्या चोरून झाले आम्ही.
<laughs> ज्याच्या कोंबड्या चोरीला गेला असेल ना आणि कमेंट करा.
बघा
जानी जानी आला दोघांना भागला असेल ना तर मी प्लीज कमेंट करा.
माझा बाबा खोटं बोलतोय, माझा मित्र खोटं बोलतोय बाबा, बिना चोरल्या त्याने चोरल्या. मितेश भाई सकाळी उठून आला डायरेक्ट इथं. मितेश भाई काय बोलतो?
भाई मना पोरांचा फोन आलाय, शेल्ट कसं आहे?
<laughs> सकाळच्या सात वाजता पण शर्ट आहे इथं.
डबल लाईटची गेलेले, डबल लाईट
डबल नाईटचे केले आपले थरामध्ये दुसऱ्या मधले होतं.
डबल लाईटची
पैसा एडिट करायला लागतील.
आका काय बोलतो? आका आपल्या गणपती, आपल्या गलीचा गणपती आहे, काय बोलतो? आता उठला होता झोपून.
हे बघ
आता कबड्डी गेली.
थांबे थांबे थांबे.
गणपतीला वाढला पाहिजे बाबा, माझ्या कोणतरी थांबलं. हे बघ, क्रिकेट खेळला नव्हता पण एलबीडब्ल्यू ला ऑप्शन होता, एलबीडब्ल्यू आउटच नाही होऊ शकत.
तर मित्रांनो बघू सकाळ झाली डायरेक्ट जागरण करता.
आणि माझ्याकडे शंभर रुपये आहेत खेळायला, त्याला खेळू, त्या दोन लोकांना नाश्ता घालू, त्या प्रश्न झाला.
हे काय आहे तिकडे जायचं तुषार?
तू जिंकला वाटत.
याचा पैसे तुषार. अरे देवाला ठेव, उद्या खेळ, आज रातची खेळ.
माझं म्हणणं कसं आहे माहिती काय, मी गेलो असता पण गेलं तर चार लोक बुके मारतील.
हा चल मग चला.
तर चला आपण आता एक मंडळामध्ये जाऊ. मावशी काय बोलते, सकाळपर्यंत जागे आहे मावशी. आपल्या गलीमध्ये फुलं हारून आणि आता इथं आले मावशी अजून जागे आहे.
रातभर झोपलो नाही.
का मावशी?
आता गणपती आहे.
आता पोरं म्हणे इथे एवढे जागे आहेत. वैशू काय बोलते वैशू?
ते घेतलं ना मामा होलसेल मध्ये घेतलं.
वैशू जागे ना झाले
मुंबईला उद्या समज दागिना राहूचा
सगळं मार्केट बसलं. आणि इथं आपला काशा नाको आहे. काशा नाको काय बोलतो?
काय ना पापेल्यांचं वाटा घालायचं.
डायरेक्ट मायलो मार्केट आहे इव. ए काय बोलते, झालं काय बटून झालं मावरा?
झाला वाटून काशीच बाग म्हणून सर्व काशाने
आलं काशा सारख्यांचं वाट घालते आणि मी ते पैसे घेते. कंटूर राखे ब्लॉग मध्ये आता ब्लॉग डायरेक्ट एंड करू आपण डायरेक्ट. असं म्हणजे आपल्या गावांच्या तर बऱ्याचशा लेडीज इथं होलसेल धंदा झाले. ए काशे कसं वाटा? आम्हाला कमी आहे का नाही काय ब्लॉगर लोकांना?
मला कमी आहे घे पंधराशे देत.
<laughs> वैशू हसते इथं. वैशू बोंबलाचा वाटा कसा
दोनशे मग नऊ हजार रुपये डब जागा वाढला.
बाबा आवर मग. चंद्र कुपा कसा लावला? बस भाव कमी वाटे कुपाला.
बोलून देत पाहिजे
अरे मामे मामे दादा काय बोलता, मुंबईशी आला काय?
आईलू काय नाही, आलू आणि सर्जन
काय आणला मावरा? बस बोंबील कोलबी काय नाही का?
काय नाही आणला
कोलबीला भाव बाग काय वाटतं?
काय.
कोलबी अशी कमी आणले आमच्या मम्मीने, फक्त कोलबी आणले दोन वाट. परवा
चालेल, आम्ही पैसेवाले मग
तुम्ही पैसेवाले आहे काहीतरी घे वाटा घे.
घेतला का?
आमच्या काशा मार्केटमध्ये बॉम्बले डायरेक्ट.
पैसा कमी नाही घे, पण पैसा कमी नाही घेतो.
काय बोलत <laughs> मावरा काय होता? कपला काय मावरा? मावरा कपला काय? तुम्ही जागरण करून डायरेक्ट मार्केट आलं मित्रांनो. रामादा रामामा
रामावाला कोलबीवाला शेट आहे यो.
कोलबीवाला शेड आहे.
ही आमची साठीने अश्विनी मावशी.
अरे घाल, अरे घेन नाही मग.
अश्विनी मावशी चालली का? ओय अश्विनी मावशी चालली का? <laughs> सगळ्या आपल्या साठणे गेल्या. म्हणजे मगाशी आलो वाटवाला, आपलं म्हणजे फक्त कॅशियर आहे पण इथं. तर चला इथं आपला काल रात्री ब्लॉग पण चालू होता, तुम्हाला दाखवायला भेटला नाही, दाखवला तुम्हाला ब्लॉग मध्ये. ही आमची मम्मी. आता मामाला टप गेला. मावशी कितीला होते कोलबीचा वाटा? कितीला ते बोलते मावशी? सतराशेचा वाटा आहे, पंधराशेला कसा भेटेल? मामा
हे दर टायमाला.
शिवा मावरा घाबला वाटत. ए रामामा काय बोलत? रामा मला काशा बोलून नाही वशी हात लावाला चालल्या टप.
एक वाऱ्यात काय
ए आकी मावरा काय काय
मावरा सगळं आहे, पापलेट, हलवा, बागडे, बोंबील.
वाटला ना वाटायचे, वटून गेलं ना वाटायचे. काका आमचं दमलं इथे. काका काय बोलता?
काही एका चालला होतो.
हे आमची देवका मावशी आपल्याचे. <laughs> देवका मावशी मावरा काय काय घेतला?
नको सुरमई, पापलेट, बोंबील, कोलबी, तारमासा, हलवा.
बस आमची इथून काय नाही घेतलं. काय होता
गेली नाही बोलते.
<laughs> युवा नंदिनी ताई. नंदिनी काय काल रात जागरण नव्हती तुमच्या गणपती जवळ?
होता दोन वाजता गेलो मी.
काय फक्त सुरमई का?
सुरमई, पापलेट आहे, हलवा आहे.
दोनच माल.
संपला आता, पडलेला होता.
हा का? युवा जयेश, आपल्या जयेशची बहिणी बघू शकता. लवकर बसले धंद्याला आहे लागला. आपली तर रेशमा वहिनी पण आहे, कालच्या ब्लॉग मध्ये बघला असेल गणपती दर्शन घेताना. युवा पैशावाला ग्रुप. मावशी लवकर बसले धंद्याला, लवकर बसले.
लवकरच येते सात वाजता.
काय मावरा काय मावरा काय सुरमई कोलबी सारखं बस. आपले मावशी मावशी काय मावरा रास मावरा लागला किलो आहे ना लागला. यो ना आपला शुभम आला झोपला काय? आज तिघ जण आहे नाही बाबा आहे मावरा आहे. धंदा वगैरे सगळं झालाय आणि इथं आपला भेटलाय विघ्नेश भाई. कुठं मुंबईला गेला का? काय रात्रभर दाखवून डायरेक्ट मुंबईला गेला, कसा होता तुला कंट्रोल? मला मग रात झोपाले. आता हा ब्लॉग इथंच एंड करतो आपल्या विघ्नेश भाई सोबत.